खरपुडी येथे सकाळी एक मयत मिळून आलेला आहे मयताच्या गळ्यावर आवडल्याच्या खुना दिसून येतात त्याप्रमाणे आम्ही बी एन एस कलम तीनशे एकशे तीन एक याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे म्हणजे पूर्वीचं आय पी सीचा तीनशे दोन खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यामध्ये फिर्यादीनामे सतीश राधेश्याम राठोड हे मजूर आहेत राहणार सुरापूर पोस्टेपलिया उत्तर प्रदेशचे ते इथं सिमेंटच्या फॅक्टरीमध्ये सिमेंटचे ब्लॉक्स बनवायच्या फॅक्टरीमध्ये काम करत आहेत ते त्यांचा भाऊ आणि एक मावस भाऊ असे तिघंजण त्या फॅक्टरीमध्ये काम करत आहेत त्यांचा जे मावस भाऊ आहे मयत नामे भीमा भीम, भीम प्यारेलाल राठोड हा मयत मिळून आलेला आहे सकाळी रात्री त्यांनी सोबत तीन भावांनी दारू पिलेली होती त्यातल्या हे जे फिर्यादी आहेत सतीश राठोड हे घरी गेले होते वापस पण त्यांचा जो छोटा भाऊ आहे सोबतचा अभि अभियांश काय अभियांश तो तो नाही आहे घरी आलेला नाही आहे त्याचा शोध घेणं चालू आहे तो मिळाल्यानंतरच आपल्याला खुनाच्या गु खुन्याचा पुढील उलगडा लागून जाईल सर घटनास्थळी आपण पंचनामा केला काय निदर्शनात आले नेमका आपल्या सदरच्या घटनास्थळावर आपल्याला जे दारू पिलेली होती दारूच्या आणि बिअरच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत त्यानंतर ग्लास ले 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 है। ते पडलेले होते आणि थोडं झाड झुडप वाकडे ते झालेले होते त्यामुळे जे तिथं झटापट झाल्याचं संशयित म्हणजे फिर्यादी आहे त्याचा लहान भाऊ जो आहे तो पण नाहीये घटना घडल्यापासून नाहीये रात्रीपासून नाहीये त्याचा शोध घेतल्यावर आपल्याला त्याच्याकडून पुढील गोष्टीचा उलगडा कळेल नाही त्यांचा शोध चालू आहे त्याचा जे लहान भाऊ आहे त्याचा शोध घेणं चालू आहे टीम एक पी एस आहे व पोलीस स्टेशन तसेच एल सी बीची टीम त्याचा शोध घेत आहोत